श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कशाचा आहे हा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल. चला तर मग मी सांगते. आज बनवला होता मी फराळामध्ये पातळ पोह्यांचा चिवडा. एकदम खमंग, खुसखुशीत आणि एकदम मऊ मऊ विरघळणारा तोंडात झाला होता बरं का. खूपच छान असा चिवडा होतो. तुम्ही मैत्रिणींनो जर तुमचा चिवडा चुकत असेल किंवा पोहे आकसत असतील, बरेचदा बघा काही मैत्रिणींचे मला कमेंट्स आले की ताई पातळ पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी दाखवा. मग मी हा चिवड्याची रेसिपी तुम्हाला आज शेअर करत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम मस्त असे न आकसलेले सुंदर असे असे दिसायला पण एकदम खुसखुशीत आणि तोंडात टाकले की विरघळत आहेत बघा. एवढा छान चिवडा झालेला आहे मैत्रिणींनो आपला. चला तर मग मी आज तुम्हाला कृती सांगते. सर्वप्रथम मी काय केलं बरं का, आपले पातळ पोहे घेतले होते, 1 किलोचे पोहे घेतले होते मी. मग अर्धा अर्धे करून ते अगोदर चाळून घेतले मोठ्या चाळणीने. ते व्यवस्थित चाळून घेतले आणि काही गरम वगैरे मी केले नाहीत मैत्रिणींनो. आपल्या मोठ्या ताटामध्ये मी ठेवले ते पोहे. नंतर त्यामध्ये मी साहित्य काढलं अगोदर. मग हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, डाळवं काढून ठेवलं, शेंगदाणे काढून ठेवले, कढीपत्ता काढून ठेवला, परत खोबऱ्याचे काप कापून ठेवले, परत चिवडा मसाला, हळद, मीठ आणि पिठी साखर हे असं साहित्य काढून ठेवायचं अगोदर. आणि नंतर मग आपले जे चाळून घेतलेले पोहे आहेत, पातळ पोहे, ते एका मोठ्या ताटामध्ये वतायचे. त्याला गॅसवरती मोठं ते भांड्यामध्ये तुम्हाला अगोदर तेल गरम करायला ठेवायचं मैत्रिणींनो. नंतर मग त्यामध्ये आपण जे हे साहित्य काढलेलं आहे त्यात शेंगदाणे तळून घ्यायचे लालसर असे. शेंगदाणे लालसर झाले, जास्त काळे लालसरही करायचे नाहीत आणि कच्चेही राहिले नाही पाहिजे. त्याचं साल असं फुटल्यासारखं दिसलं की समजून जायचं शेंगदाणे आपले फ्राय झालेत. मग ते शेंगदाणे तळून घ्यायचे. नंतर ज्या मिरच्या आपण कट करून ठेवलेल्या आहेत त्या मिरच्या पण अशा कडकडीत कडक होऊस तर तळायच्या आहेत. मग कढीपत्ता तळून घ्यायचा. नंतर मग डाळवं जे काढलं होतं ते तळून घ्यायचं आणि सगळ्या अशा जिन्सा पातळ खोबऱ्याचे जे काप असतात ते तळून घ्यायचे. मग हे जे साहित्य काढलेलं आहे ते सगळं आपण फ्राय करून घ्यायचं चांगल्या पद्धतीनं. आणि जे पातळ पोहे आहेत, चिवडा आहे, सॉरी चिवडा आहे जो पातळ पोह्याचा जो बनवायला घेतले ते पोहे, त्यामध्ये ह्या सगळ्या जिन्सा तळलेल्या टाकून द्यायच्या. नंतर जे तळलेलं तेल राहते बघा जे आपल्या कढईमध्ये, ते तेल आपलं भाजीच्या चमच्यामध्ये घ्यायचं. त्यात 1-2 चमचे हळद टाकायची, चिवड्या हा हळद टाकायची आणि त्यामध्ये चिवडा मसाला टाकून घ्यायचा आणि ते सगळं मिश्रण मस्त मस्त असं तेलाचं गरम करून आपल्या पातळ पोह्याच्या चिवड्यावर टाकायचं. आणि नंतर मग मैत्रिणींनो काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळं टाकलं की मग एका गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा. तवा गरम झाला की मोठं ताट घ्यायचं आणि किंवा पातेलं असेल तुमच्याकडे तरी चालेल, जरासं जाडबुडाचं, ते तव्यावरती ठेवायचं. गॅस फास्ट ठेवायचा सुरुवातीला आणि मस्त असे हे पोहे जे बनवले आपण, चिवडा जो बनवला आहे ना, ते पोहे तर कच्चेच असणार, मग ते मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं गरम गरम जे तवा तापलेला असतो त्या उष्णतेवरती आपले पोहे हे मंद गॅस करायचा थोडासा आणि भाजून घ्यायचे. जोपर्यंत पातळ आपले पोहे तयार होत नाहीत, असे खुसकन हाताला चुरल्यासारखे होत नाहीत, तोंडात टाकले की विरघळत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. जवळजवळ मैत्रिणींनो खरं सांगते 30 ते 40 मिनिट लागले मला हे पोह्याचा चिवडा बनवायला, कारण बनवायला एकदम सोपा आहे पण भाजायला जरा जास्त वेळ लागतो. पण थोडीशी जरा मेहनत घेतली तुम्ही तर विकतच्यापेक्षा 100 नाही 200% आपला घरचा चिवडा हा चवीला छानच होतो. खूपच सुंदर असा माझा चिवडा झाला होता. आणि तुम्हाला सांगायचं मी विसरले, मक्याची पापडी देखील मी तळून घेतली आणि मग ती पण मिक्स केली होती. जोपर्यंत चिवडा असा पातळ होत नाही, मऊ मऊ होत नाही, खुसखुशीत होत नाही, तोपर्यंत आपल्याला मंद गॅसवर असा भाजून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक टीप ही अशी आहे की आपल्याला डायरेक्ट गॅसवरती आपला पोह्याचा चिवडा भाजायचा नाही आहे, त्याच्यावरती तवा ठेवायचा आहे आणि त्यावरती जे आपल्या पोह्याच्या चिवड्याचं जे भांडं आहे ते ठेवून देऊन, हे बघा मी व्हिडिओत बघू शकता, ताटामध्ये तो पोह्याचा चिवडा बनवून ताटामध्ये पोह्याचा चिवडा बनवत आहे मी आणि तो तव्यावरती ठेवलेला आहे. तव्यावरती ठेवून असा मस्त असा मी जवळजवळ 35 ते 40 मिनटं मस्त असा भाजून घेतला. आणि नंतर काय सांगू, एक नंबर झालेला माझा चिवडा, एकदम टेस्टी, मस्त खुसखुशीत, खमंग, चमचमीत. आणि आपण जे थोडंसं 2 पळी तेल टाकलं होतं त्याच्यामुळे त्याला एक चमकदारपणा येतो त्याच्या लुकमध्ये आणि टेस्ट तर भन्नाट लागते, भन्नाट. आणि कसा खूप ऑइल फ्री आहे. आता दुसरा आपण फ्राय केलेला चिवडा खूप ऑइली असतो. अशा भन्नाट रेसिपीसाठी मैत्रिणींनो मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नंतरच्या फराळामध्ये. छान अशी व्हिडिओ रेसिपी घेऊन येते तुमच्यासाठी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता नंतर बघते मी शेव बनवणार आहे, त्याचाही शेव बनवणार आहे, त्याचा व्हिडिओही मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. आणि अशी खमंग चटपटी शेव आणि खूपच छान बनते, त्याचा व्हिडिओ पण नक्की बघा.